मिरज शहरातील सौरभ पोतदार टोळी 2 वर्षासाठी दोन जिल्ह्यातून हद्दपार. मिरज शहर येथील सौरभ पोद्दार याच्या टोळीला 2 वर्ष कालावधीकरिता सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्यासाठी व गुन्हेगारी टोळ्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सौरभ प्रसाद पोद्दार, वय 21, राहणार रमा उद्यान, म्हाडा कॉलनी, मिरज, जिल्हा सांगली. ओंकार संभाजी साळुंके, वय 21, राहणार मंगळवार पेठ, माळी गल्ली, मिरज. अक्षय आनंदा चौगुले, वय 27, राहणार अयोध्यानगर, मिरज या टोळीविरोधात सन 2021 ते 23मध्ये खुनाचा प्रयत्न करणे, सार्वजनिक ठिकाणी रोडवर जातीवाचक अश्लील शिवीगाळ करून चाकूचा धाक दाखवून खंडणी मागणी करणे, महिला, अल्पवयीन मुली यांची छेडछाड करणे, बेकायदेशीर जमाव जमवून लोकसेवकांनी दिलेल्या आदेशाची अवमान्यता करून दंगा करणे, लोकांची अडवणूक करून मारहाण करून त्यांच्या मालमत्तेचे नुकसान करणे, विनाकारण पैशाबाबत वाद करून काठीने मारहाण करून जखमी करणे असे शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे या टोळीच्या विरोधात दाखल आहेत. पोद्दार टोळीतील गुन्हेगार हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी, मिरज शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणय गिल्डा, मिरज विभाग यांच्याकडे कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व स्थितीचा अहवाल, त्यांचेवरील प्रतिबंधक कारवाई तसेच हालचाली सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख सौरभ पोद्दार, ओंकार साळुंखे, अक्षय चौगुले या तिघांना सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरता तडीपार करण्याचे आदेश पारित केले आहेत. आगामी लोकसभा निवडणुका, सण, उत्सव या काळात टोळीने गुन्हेगारी करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, पोलीस उपनिरीक्षक Siddhappa Rupnar, police head constable Amar Narale, Nagesh Kamble, Deepak Gatte, Sandeep More, Swapnali Nikam यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.